नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की ईश्वरी ही पडलेली असते तेव्हा अर्णव तिच्या हाताची खूपच काळजी घेतो आणि तिला बरं वाटतंय ना असं विचारतो. हे सगळं बघून आजीला खूपच राग येतो. त्यानंतर अर्णव ईश्वरीला म्हणतो की मी डॉक्टरांना बोलवतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर एवढं काही सिरियस आहे, नका बोलू, आणि तो तिची पर्स तिला देतो. त्यानंतर आपण पाहतो की घरामध्ये सर्वांसमोर आजी एक अनाऊन्समेंट करते, लावण्या आणि अर्णवचा साखरपुडा करणार आहे असं ती सगळ्यांना सांगते. घरात नंतर इतर सर्वजण सर्व आनंदित होतात, पण अर्णव आणि ईश्वरी हे ऐकल्यानंतर खूप अस्वस्थ होतात. अर्णव लगेच उठतो आणि म्हणतो की नो, हे मला मान्य नाही, असं म्हणून अर्णव जोरात ओरडतो. तेव्हा सगळ्यांना खूपच धक्का बसतो. तर मंडळी, येणाऱ्या पुढील भागात अर्णव आणि लावण्या यांचा साखरपुडा होणार की नाही हे पाहणं अतिशय रंजक असणार आहे. तसेच अर्णव त्याच्या प्रेमाची कबुली देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.